Hello friends, welcome back to my channel. My name is Rupali. हे बघा, मी माझ्या गार्डनमध्ये आहे आणि टोमॅटो बघा मस्त आलेले आहेत. टोटल 4, 5, 6, 7, 7 आलेले आहेत. आता मी हे बघा, हे दोन तोडलेत. इथे तीन आहेत आणि इथे आहे बघा दोन. ऑर्गॅनिक कुंडीमध्ये लावले बघा मी. कुंडीमध्ये सुद्धा टोमॅटो येऊ शकतो. शेत जमीनच पाहिजे असं काही नाही. तुम्ही सुद्धा अशी फळभाज्या वगैरे सगळं लावा. माझ्या बागेत बरंचसं काही काय आहे, कढीपत्ता आहे. दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेलच मी. हे बघा कसे छान मस्त लाल लाल टोमॅटो. कसा वाटला व्हिडिओ नक्की कळवा. Bye friends.